नमस्कार, आम्हालाच मतदान करा, आम्हालाच मतदान करा, आम्हालाच मतदान करा. कुणी खुर्ची देतं का रे? खुर्ची एका लाचाराला कोणी खुर्ची देतं का रे?
अरे कशासाठी?
एक लाचार खुर्ची वाचून, सत्ते वाचून, फेसबुक लाईव्ह वाचून, वर्षा बंगल्या वाचून मोहल्ल्या मोहल्ल्यांमधून हिंडत आहे.
मग हे ना मग.
जिथून कोणी उठवणार नाही अशी खुर्ची शोधत आहे. अरे कोणी खुर्ची देतं का रे खुर्ची?
ए, नाही देणार ना?
काय रे बाळा, मी असा लाचार आता पार थकून गेलोय रे.
कुणाला सांगतो यार?
मोहल्ल्यांच्या मतांवरती, औरंग्याच्या थडग्यावरती मुजरा घालून घालून हा देह आता थकला आहे रे.
मग घरी गप्प बसा की.
खरंच सांगतो, आता मला हवंय मुख्यमंत्री पद.
वा.
माझ्या आदू बाळासाठी, त्याच्या बॉलिवूडच्या दोस्तांसाठी, तेजसच्या पार्ट्यांसाठी,
वा, आ हा हा हा. अरे ही तर तुझी जबाबदारी आहे.
आणि एक हेलिकॉप्टर हवंय ढगांमधून फोटोग्राफी करण्यासाठी.
ए तुझं तू बघ.
मला हिंदुत्व नको, बाळासाहेबांचे विचारही नकोत, अधिवेशन नको, कोणतीही जबाबदारी नको, आणि या शिवसैनिकांची भेट तर नकोच नको.
अरे साहेब, थांबा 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 साहेब.
काय गं?
सत्ता पिपासू घर कोंबड्यांसाठी महाविकास आघाडीला निवडा.